मी आशिष ढुमणे तुमचं स्वागत करतो. तर आपण तुरीच्या पिकामध्ये आहेत आणि अनेकदा शेतकरी विचारतात की तुरीला पाणी कधी द्यावे किंवा तूर फुलकळीमध्ये आहेत, पाणी द्यावे की नाही द्यावे, हे प्रश्न असतात. तर त्यासाठी आपले पाण्याचे नियोजन करणे गरजेचे आहे. तर पाण्याचे नियोजन हे आपण वाढीच्या अवस्थेनुसार करावेत. जसे की तुरीला हे 3 वेळा पाणी द्यायचे आहेत. तर त्यामध्ये तुम्ही आता हे माझ्या पाठीमागे जे तूर दिसते हे 50 ते 60% आता फुलकळीमध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, फुलकळीमध्ये या अवस्थेत पाणी नाही द्यावे, कारण पाणी जर दिल्यामुळे हे जे फूल आहेत हे फुलगळ होते यामध्ये. तर सुरुवातीच्या अवस्थेला जेव्हा तुरीची वाढीची अवस्था असते, जेव्हा आपले सोयाबीन आहे, मूंग उडीद आहे, हार्वेस्टिंग झालेले असते आणि त्यावेळेस तुम्ही तुरीला पहिलं पाणी द्यायचं आहे. परत हे फुलकळी 70 ते 80% मध्ये फुलकळी हे सेटिंग झाल्यानंतर त्यावेळेस तुम्ही दुसरं पाणी द्यायचं आहे आणि तिसरं पाणी आपले दाणे भरण्याच्या वेळेस तेव्हा तुम्ही तुरीला देऊ शकता. आणि एक पाणी देताना एक काळजी करायची आहे, पाणी हे वापसा कंडिशनला द्या आणि पाणी देताना आपली जमीन जी आहे ते कोणत्या पद्धतीची आहे, पाणी किती वेळ धरून ठेवते आणि कशा पद्धतीने आपल्याला पाणी देता येईल हे नक्की तुम्ही काळजी करावी. तर शेतकरी मित्रांनो, असे तुम्ही तुरी पिकामध्ये पाण्याचं नियोजन करू शकता. धन्यवाद.